मैत्रीची अनेक उदाहरणं आपण आजवर पाहिली. मैत्रीमध्ये मित्र एकमेकांना मदत करतात आपण आजवर पाहत आलो. मात्र आपला एक मित्र राजकारणात, समाजकारणात चांगल्या ठिकाणी काम करतोय, आजवर त्याने मोठं समाजकार्य केलंय असं म्हणत 1975 सालच्या 10वीच्या बॅचनी आपल्या शाळेतील मित्र जिल्हा परिषदेचे माजी सदस्य शरदराव लेंडे यांना टाटा कंपनीची नॅक्सॉन इलेक्ट्रिक ही गाडी भेट दिली आहे. सध्या राजकीय परिस्थिती पाहता त्यांना मोठ्या प्रमाणावर दौरे करावे लागणार आहेत आणि त्यासाठी आम्ही ही गाडी त्यांना भेट देत असल्याचं त्यांच्या मित्रपरिवारानं सांगितलंय. शरदराव लेंडे हे महाविकास आघाडीतून विधानसभेला इच्छुक असल्याचं त्यांनी बोलून दाखवलं. त्यांचे सर्वच मित्रपरिवार, घरातली मंडळी, नातेवाईक या सगळ्यांनीच कसून कामाला सुरुवात केली असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. त्यांना त्यांच्या मित्रपरिवारानं टाटाची नॅक्सॉन ही गाडी आज भेट दिली. पिंपळवंडी या ठिकाणी मळगंगा मातेच्या मंदिरासमोर आज गाडीचं सर्व मित्रपरिवाराच्या वतीनं पूजन करण्यात आलं. यावेळी जिल्हा परिषदेचे माजी सदस्य शरदराव लेंडे त्यांच्या समवेत जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती रघुनाथ लेंडे तसेच पिंपरी पेंढार गावचे माजी सरपंच वेटेकर सर यांच्या समवेत अरुण वामन व इतरही गावातील ग्रामस्थ, त्याचप्रमाणे त्यांच्या 75च्या बॅचचे सर्व त्यांचे मित्रपरिवार, महिला भगिनी, ग्रामस्थ, तरुण वर्ग मोठ्या संख्येनं उपस्थित असलेला पाहायला मिळाला. ह्या गाडीला त्यांच्या मित्रपरिवारानं विजयरथ असं नाव दिलंय. हा विजयरथ राजकारणात चांगली घोडदौड करून विजय खेचून आणेल अशी त्यांची भावना आहे. या भावनेपोटी ह्या मित्रपरिवारानं शरदराव लेंडे यांना ही गाडी आज भेट दिली. यावेळी शरदराव लेंडे यांनी आजवर राजकारण करत असताना समाजकारण मोठ्या प्रमाणावर केलं. प्रत्येकाचं काम त्यांनी मार्गी लावलं. आम्ही सगळी मंडळी कुठं ना कुठं तरी सरकारी सेवेत किंवा नोकरीला होतो. आम्ही रिटायर झाल्यानंतर आम्हाला पेन्शन आहे, आमची उपजीविका त्यावर चालते. मात्र आमच्या ह्या मित्रांनी आजवर फक्त समाजासाठी भरभरून दिलं. त्यांच्यासाठी काहीतरी द्यावं अशी आमची भावना होती. या भावनेपोटी ही गाडी आम्ही सर्व मित्र परिवाराने त्यांच्यासाठी भेट देण्याचं ठरवलं आहे. त्यासोबतच पिंपळवंडीतील अनेक ग्रामस्थ, त्यांचा मित्रपरिवार व इतरही त्यांच्या परिचयातील अनेक मंडळींनी त्यांना जर या विधानसभेला तिकीट मिळालं तर आर्थिक तरतूद केली असल्याची देखील खात्रीलायक माहिती मिळते. यावर कुणी भाष्य केलं नसलं तरी खाजगीत बोलताना अनेक मंडळींनी हे बोलून दाखवलं. ह्या गाडीचं पूजन अनेक मान्यवर मंडळींच्या हस्ते यावेळी करण्यात आलं. तर शरदराव लेंडे यांनी देखील आपल्या मित्रांनी दिलेल्या ह्या सुंदर गिफ्टचं स्वीकार केला. तर मित्रांचा आभार मानायचं नसतं, मात्र मित्रपरिवारानं जे प्रेम दाखवले ते निश्चित त्यातून उतराई होण्याचा मी प्रयत्न करेल.
मित्रांनी जे प्रेम दाखवले, त्यांनी ह्या गाडीला जे विजय रथ नाव दिलंय, त्यांच्या मनातील इच्छा पूर्ण हो आणि निश्चितपणे ह्या रथातून विजय खेचून येवो अशी भावना यावेळी शरदराव लेंडे यांनी देखील बोलताना व्यक्त केली. यावेळी गाडीचं पूजन करण्यासाठी चाळकराव साहेब, त्याचप्रमाणे काकडे साहेब तसेच अनेक मान्यवर मंडळी मोठ्या संख्येनं उपस्थित असलेली पाहायला मिळाली. पिंपळवंडीकरांनी शरदराव लेंडे यांच्या निवडणुकीच्या निमित्तानं निधी जमा करण्याचं ठरवलं असल्याचंही यावेळी खाजगीत चर्चा होत असताना पाहायला मिळाली. तर ह्या निवडणुकीला शरदराव लेंडे हे प्रभावी इच्छुक आहेत. त्या संदर्भात त्यांनी इच्छा अनेकदा बोलून दाखवली. महाविकास आघाडीच्या वतीनं विशेषतः पवार साहेबांनी जर तिकीट दिलं तर निश्चितपणे सगळी मंडळी चांगल्या पद्धतीने काम करण्यासाठी सज्ज असल्याचं त्यांनीही यावेळी बोलताना सांगितलंय. शरदराव लेंडे यांना त्यांच्या संपूर्ण आयुष्यात मिळालेलं हे एक मोठं गिफ्ट आहे. या विजय रथाच्या माध्यमातून हा विजय खेचून येईल अशी भावना शरदराव लेंडे यांनी देखील बोलताना व्यक्त केली. या सर्व मित्रपरिवारानं एकत्रित येत त्यांना दिलेलं हे गिफ्ट निश्चितच त्यांच्यासाठी आनंद देणारं होतं आणि त्यांच्यासाठी हा एक सुखद धक्का होता असंही त्यांनी यावेळी सांगितलं. सर्व मित्रपरिवाराने गाडीची प्रातिनिधिक चावी त्यांना देत ह्या गाडीचा पूजा करून ती गाडी त्यांना सुपूर्द करण्यात आली. ही गाडी इलेक्ट्रिकवर चालणारी आहे, त्यामुळे लवकरच ह्या गाडीला सोबत घेऊन आपल्या तालुक्यातील गावभेटीचा झंझावात दौरा सुरू करणार असल्याचंही यावेळी बोलताना त्यांनी सांगितलंय. एक अनोखं गिफ्ट आपल्या मित्रपरिवाराकडनं शरद लेंडे यांना मिळाले. त्यामुळे ते ह्या विधानसभा निवडणुकीसाठी किती प्रबळ इच्छुक आणि किती प्रबळ दावेदार आहेत हे वेगळं सांगण्याची गरज नाही. पहा .com, Pimpalwandi.
आमचा पहिली ते दहावीपासूनचा म्हणजे गेल्या 45 वर्षाचा मित्र, आता ते आदरणीय शरदराव लेंडे साहेब हे नेहमी आमच्या शालेय जीवनामध्ये गेले 45 वर्ष आमच्याबरोबर राहिले. या 45 वर्ष म्हणजे शालेय जीवनामध्ये असताना ते मुख्यत्वे हुशार होते, अष्टपैलू होते, त्याचप्रमाणे त्यांना खेळाची चांगल्या प्रकारची आवड होती आणि ह्या आवडीमुळेच नेहमीच ते आमच्या या वर्गाचे मॉनिटर राहिलेले आहेत. त्याचप्रमाणे खेळामध्ये सुद्धा त्यांचा नेहमी पुढाकार राहिलेला आहे. आणि हे शालेय जीवन संपल्याच्या नंतर त्यांनी नोकरी व्यवसाय हा केला नाही, कारण मुळातच बाळकडू घरात असल्यामुळं त्यांनी साहजिकच राजकारणाकडे जाण्याचा प्रवेश केला आणि पहिल्याच वेळेला त्यांनी आमच्या पिंपळवंडी ग्रामपंचायतीमध्ये सलग 10 वर्ष ग्रामपंचायतीमध्ये त्यांनी कार्य केलं. त्यांनी पिंपळवंडी ग्रामपंचायतीमध्ये एवढ्या चांगल्या प्रकारे कार्य केले की त्यांच्या कार्याने या तालुक्यातील अनेक मंडळी प्रभावित झाली. आणि त्याच्यामध्ये ज्या वेळेला स्वर्गीय आमचे आदरणीय वल्लभशेठ बेनके साहेबांच्या सानिध्यामध्ये ते आले आणि त्यांनी शरदरावांना खरोखर हा या क्षेत्रामध्ये पुढे जाऊ शकतो हे त्यांनी हेरलं आणि त्या दृष्टीनं त्यांनी त्यांना काही प्रकारे मार्गदर्शन, काही प्रकारे सपोर्ट करायचं काम केलं. आणि मग इथून पुढे त्यांनी काय केलं, इकडे गावावर त्यांनी दौरे चालू केले.
गेले 10 वर्ष ते जिल्हा परिषदेमध्ये कार्यरत राहिले. त्या जिल्हा परिषदेमध्ये त्यांनी अध्यक्षपदसुद्धा बसवलेलं आहे. तिथून पुढे त्यांनी काही वर्ष, पुढचे 15 वर्षामध्ये काही वर्षे त्यांनी एकत्रित काँग्रेसमध्ये सुद्धा ते अध्यक्ष होते. त्याच्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे ते काही काळ अध्यक्ष राहिले आणि आता शरद पवारांचे ते एकनिष्ठ सहकारी, त्यांच्या विचारांचा त्यांच्यावरती अत्यंत मोठा प्रभाव पडलेला आणि या प्रभावामधून ते कायमच शरदचंद्र पवार साहेबांच्या विचारांनी प्रेरित झालेले आणि ते विचार त्यांनी या समाजामध्ये त्यांनी पसरवत त्यांनी या प्रकारचं कार्य चालू केलं आणि सध्या ते शरद पवार गटाचे जिल्हा संघटक म्हणून चांगल्या प्रकारे काम करत आहेत. हां, महाराष्ट्र राज्य संघटक म्हणून ते कार्य करत आहेत. हा त्यांचा हा कार्य होता. या काळामध्ये त्यांनी खरं पाहिलं तर राजकारण थोडं, समाजकारणच खूप जास्त केलं. समाजकारण करत असताना त्यांनी अनेकांना मदत करणं, सामाजिक कार्य करणं, प्रत्येक ठिकाणी भेटी देणं आणि त्याचप्रमाणे एवढी मोठी पदं असूनसुद्धा अहो त्यांची झोळी रिकामीच राहिली हो. त्यांच्याकडे म्हणजे पदं त्यांनी भूषवली, पण त्यांनी त्यांच्या जो जो काही लाभ होता तो सगळा त्यांनी समाजासाठी वापरला. आणि ज्या ज्या वेळेला आम्ही एक ही सगळी शालेय मंडळी आम्ही एकत्र येत असो, आमच्या गप्पा वगैरे चालायच्या. 2 वर्षापूर्वी आमचं एकत्रित स्नेहसंमेलन झालं. स्नेहसंमेलनामध्ये आमच्या प्रत्येक महिला भगिनी किंवा आमचे सहकारी यांनी अनेक प्रकारचे विचार मांडले आणि त्या विचारामधून आपल्यामधला हा एक कर्तबगार पुरुष आहे आणि ह्या कर्तबगार माणसाला आपल्याकडूनच मुळात चालना मिळाली पाहिजे. कारण आतापर्यंत त्यांनी गाव दौरे, भेटी यासाठी आदरणीय आपले अशोक शेठ सोनवणे यांची गाडी काही काळ वापरली, त्याचप्रमाणे शानभाऊ माळी यांचीसुद्धा गाडी ते वापरत होते. परंतु ह्या गाडी वापरण्यावरती त्यांना काहीतरी मर्यादा होतं आणि त्यांना त्या प्रत्यक्षात त्यांना जनतेशी संपर्क साधण्यासाठी ते थोडंसं काहीतरी कमी पडायचे. म्हणून आमची ज्या वेळेला आम्ही एकत्रित बसायचो त्यावेळेला ते नेहमी आम्हाला एक वेळा तर ते आम्हाला असे बोलले, अरे तुम्ही सगळे सेवानिवृत्त झालेला आहात, सगळे नोकरीतून निवृत्त झालेला आहात आणि तुम्हाला त्या निवृत्तीचे फायदेसुद्धा मिळालेले आहेत, त्याचप्रमाणे तुम्हाला पेन्शन्स वगैरे चालू असेल, मी काय मला काय आहे. आणि हा विचार आमच्या डोक्यामध्ये घोळत असतानाच यांच्यासाठी आपण काहीतरी करावं हा उद्देश खरं तर सगळ्यांच्या विचाराने पुढे आला आणि या विचारातून आम्ही त्यांना एक छोटीशी काहीतरी गिफ्ट द्यायचं ठरवलं. परंतु आत्ताची ही राजकीय परिस्थिती बघता आपण जे काही एकत्र येऊन त्यांना जे देतो ही गिफ्ट त्यांना पुरेशी नाही आहे आणि म्हणून आम्ही त्यांना एक प्रकारची ही जी काय ही जी गाडी आहे ही गाडी देण्याचं आम्ही नियोजन केलं आणि त्या नियोजनासाठी आमच्या मित्रमंडळींनी आम्हाला एवढ्या मोकळ्या मनाने प्रत्येकाच्या आर्थिक परिस्थितीनुसार त्यांनी आम्हाला योगदान दिलं आणि हे योगदान देत असतानाच पुढे पुढे याच्यामध्ये त्यांचे कुटुंबीय सहभागी झाले, त्यांचे नातेवाईक सहभागी झाले, स्नेहमंडळीसुद्धा या सर्व कार्यामध्ये सहभागी झाले, मित्रपरिवारसुद्धा सहभागी झाले आणि एक प्रकारचा चांगल्या प्रकारचा निधी जमा झाला आणि या निधीच्या माध्यमातून आम्ही ही जी गाडी आहे ती शरदरावांना त्यांच्या राजकीय वाटचालीसाठी आम्ही त्यांना भेट देत आहोत. हा विजय रथ हा विजयरथ असाच पुढे विजयी होत राहो, कारण त्यांना अनेक भागामध्ये जायचे, त्यांना त्यांचे विचार पोचवायचे आहेत. आणि आत्तापर्यंत त्यांनी एकनिष्ठेनं जे काम केलं आहे, त्या प्रत्येक ठिकाणी ज्या ठिकाणी आम्ही जातो त्या ठिकाणी म्हणतात, अहो शरदराव तुमच्याकडे काही नसू द्या हो, आम्ही तुम्हाला चांगल्या प्रकारे सहकार्य करू, तुम्ही फक्त पुढे या. आणि या उद्देशातून आम्ही मित्रमंडळ त्यांच्याबरोबर फिरत असताना आमच्या डोक्यामध्ये जो विचार आला आणि मग आम्ही त्यांना चालना द्यायचं काम केलं. आणि ह्या चालनेमधून ही गाडी त्यांना सर्व मित्रपरिवार, नातेवाईक, स्नेहपरिवार, त्यांचे मित्रपरिवार आणि कुटुंबीय यांच्यातर्फे त्यांना देण्याचं या ठिकाणी आज आम्हाला ती कार्य यशस्वी करता आलं. आणि ह्या गाडीच्या माध्यमातून त्यांचा हा विजयरथ सतत पुढे जावो आणि त्यांना राजकारणामध्ये, समाजकारणात समाजकारण जास्त केलं, राजकारणामध्ये सुद्धा त्यांना चांगलं यश मिळो अशी माता मळगंगेच्या चरणी आम्ही सर्व मित्रपरिवार नम्रपणे हात जोडून विनंती करतो की आमच्या शरदराव लेंडे यांना पुढील राजकीय भक्कम राजकाटी वाटचालीमध्ये त्यांना यश दे, यश दे, यश दे. धन्यवाद.
वृत्तांत सरांनी सांगितलेलं आहे, तुकाराम सरांनी, त्यांनी जे सांगितलं ते सर्व आपल्याला पटलेलं आहे. आणि मी प्रथम त्यांना, आम्ही सर्वांनी, आपण सर्वांनी मिळून ही गाडी दिलेली आहे त्याबद्दल मी त्यांचे अभिनंदन करते आणि त्यांच्या पुढच्या वाटचालीसाठी आपणा सर्वांतर्फे मी हार्दिक शुभेच्छा देते. हार्दिक शुभेच्छा देते. धन्यवाद.
पेढा भरव, पेढा, पेढा भरव.
ताई, उपस्थितांचा आभार पण माना. उपस्थितांचा आभार मानायचा.
आज आपण सर्वांनी आलो, आपण पाऊस असताना सुद्धा आपण सर्वांनी हजेरी लावली आणि आपण साहेबांचं अभिनंदन केलं, त्यांचं कौतुक केलं. पुढच्या वाटचालीसाठी आपण त्यांना खूप खूप भरभरून शुभेच्छा देऊ आणि तुम्ही सर्व आल्याबद्दल मी तुम्हा सर्वांचे आभार करते. धन्यवाद.